Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी झटपट आणि एकदम खुसखुशीत अशी ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम झटपट बनते आणि कमी वेळात एकदम मस्त चविष्ट अशी ही बनली जाते बघा. झटपट आणि छान अशी झालेली आहे बघा. आणि तुम्ही अशी तुमच्या मनात येईल तेव्हा तुम्हाला खायची इच्छा होईल तेव्हा तुम्ही बनवू शकता. झटपट आणि एकदम मऊसूत मस्त खुसखुशीत अशी ही वडी किंवा बर्फी होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करू. इथे बघा सर्वप्रथम मी 2 ते 2.5 कप इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता यासाठी मी इथे बघा 3 चमचे आपल्या दुधाची साय फेटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घालणार आहे. तुम्ही याऐवजी दूधसुद्धा वापरू शकता इथे, पण यामुळे छान अशी टेस्ट येते बघा आपल्या बर्फीला किंवा वडीला मस्त अशी. तुम्ही या पद्धतीने करून बघा, मस्त अशी चव लागते बघा. मी हे छान असं मिक्स करून घेते बघा. हे छान असं मिल्क पावडर आणि दुधाची साय मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स झालेलं आहे बघा. इथे आपण कढईमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालते. आपण इथे ओलं खोबऱ्याचा चव घेतलेला आहे तो याच्यामध्ये घालून आपण छान असं थोडंसं परतून घेणार आहे. तूप वितळलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ओल्या नारळाचा चव घालून घेऊया आणि छान असं आपल्याला याच्यामधलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला छान असं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. चव पण छान लागते तुपामध्ये परतल्यामुळे बघा. इथे 4 ते 5 मिनटं आपल्याला हे छान असं यामध्ये परतून घ्यायचं आहे बघा. बघा इथे छान असं मी एकदम लो फ्लेमवर हे छान असं परतून घेते याच्यामध्ये, म्हणजे चव पण छान लागते आणि याच्यातलं मॉइश्चर पण निघून जातं बघा. इथे बघा छान असं हे मी तुपामध्ये परतून घेतलेलं आहे बघा. आता हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घाला. मी इथे बघा 2.5 कप आपला ओल्या नारळाचा चव होता, त्यामुळे मी इथे 1 कप आणि थोडीशी वर अशी साखर घेतलेली आहे. 1.25 कप साखर घेतलेली आहे. आपला चव होता त्याच्या अर्धी मी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण घेऊ शकता. इथे बघा साखर घातल्यानंतर 2 मिनटं मी मिक्स करून घेतलेलं आहे या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता 2 मिनटानंतर जे आपण साई आणि मिल्क पावडर मिक्स करून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे बघा. इथे मी सगळं ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घेते बघा. छान चव लागते, तुम्ही या पद्धतीने करून बघा. बघा बघा याच्यामध्ये आता या थोडंसं मी 2 चमचे दूध घालून हे याच्यामध्ये घालून घेते बघा सगळं. आणि त्याच्यानंतर बघा इथे मी छान असं हे मिक्स करून घेते बघा. साखरेबरोबरच आपल्याला हे पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. इथे बघा याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे बघा. या पद्धतीने छान असं लो फ्लेमवरच आपल्याला ही मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान असं बघा हे छान असं मी साखर आणि हे मिश्रण घातलेलं मिक्स करून या पद्धतीने घेते बघा मस्त असं. आता बघा त्याचबरोबर मी याच्यामध्ये 8 ते 10 इथे बघा आपलं केसरच्या काड्या घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये साहित्य घालू शकता, ऑप्शनल आहे. 8 ते 10 मी केसरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि थोडेसे मी पिस्त्याचे काप घातलेले आहेत बघा इथे. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत आणि लो फ्लेमवर आपल्याला हे सगळं छान असं बघा मी 7 ते 8 मिनटं याला छान असं परतून घेते लो फ्लेमवर बघा. याच्यामध्ये साखर घातलेली आहे आपण, त्यामुळे मिश्रण थोडंसं आपल्याला ओलसर होतं बघा. त्यामुळे छान असं आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे बघा. मिश्रण बघा असा एक याचा गोळा झाला पाहिजे बघा एका ठिकाणी असं. मी तुम्हाला मिश्रण हातावर घेऊन दाखवते बघा. हे हातात घेतल्यानंतर छान असा याचा गोळा तयार होतो, म्हणजे समजायचं की आपलं हे मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी सगळ्यात शेवटी अर्धा चमचा वेलची पूड घालते आणि वेलची पूड घातल्यानंतर मी 1 मिनटं मिक्स करून घेणार आहे याच्याबरोबर. इथे बघा वेलची पूड घातल्यानंतर मी वेलची पूड यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे बघा छान अशी. आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेते. हे मिश्रण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता ज्या ताटामध्ये आपण वडी किंवा बर्फी बनवणार आहे, सेट होण्यासाठी ठेवणार आहे, त्या ताटाला मी तूप लावून घेते, म्हणजे बर्फी आपली छान अशी निघली जाईल. तूप लावून घेतलेलं आहे आणि सगळं मिश्रण यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे बघा सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे आणि छान असं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे मिश्रण. बघा इथे या पद्धतीने मिश्रण मी सेट करून घेतलेलं आहे आणि मिश्रण आपलं छान असं सेट झालेलं आहे. आणि हे मिश्रण गरम आहे तोवरच याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत आपल्याला, म्हणजे हे मिश्रण थंड झालं की वड्या पाडायला जड जातं, त्यामुळे थोडं गरम आहे तोवरच वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे हे मिश्रण थंड झालं की आपल्याला सहज याच्या वड्या पडल्या जातात. बघा छान असं मी वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि मी याला 1 तासभर असं ठेवून देणार आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता.
इथे बघा एक तास होऊन गेलेला आहे. बघा एका तासानंतर मी इथे तुम्हाला आपल्याला अजून थोडं वरून याला कट लावून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला वडी काढता येते. तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्हाला झटपट ही वडी बनवायची असेल तर तुम्ही 1 तास जरी ठेवली तरी पण या वड्या छान अशा तयार होतात आणि निघल्या जातात. बघा मी तुम्हाला एक वडी काढून दाखवते. बघा छान अशी ही वडी निघली जाते. बघा तुम्ही बघू शकताय मस्त अशी झालेली आहे आणि अजिबात तुटत नाही किंवा ही जास्त ओलसर पण नाही, एकदम मऊसूद अशा वड्या झालेल्या आहेत. बघा मस्त निघल्या जातात आणि पटकन अशा निघल्या जातात. बघा अजिबात तुटत नाहीत आणि छान अशा होतात मऊसूद आणि खुसखुशीत आणि चवीला तर एकदम मस्त होतात. तुम्ही या पद्धतीने ओल्या खोबऱ्याची झटपट अशी बर्फी किंवा वडी नक्की बनवून बघा, मऊसूद झालेले आहे आणि छान अशी मस्त झालेले आहे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही 4 ते 5 तास अशीच ठेवून द्या, मस्त लागते चवीला. बघा तुम्ही पण या पद्धतीने ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी नक्की बनवून बघा, मस्त होतात. आणि आजची या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने ही रेसिपी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.